नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. तर आज आपण आलोय Thane जिल्ह्यातील बाळकुम येथे वसवलेल्या Iskcon टेम्पलमध्ये. तर आज आपण तुम्हाला राधेकृष्णांचं दर्शन देणार आहोत. तर व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा, पूर्ण पहा. व्हिडिओ आवडला असल्यास चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर सुरू करूया.
ऑटोचा प्रवास संपताच आम्हाला रोडच्या समोरच मंदिराचा एंट्रन्स गेट दिसला. समोर सिक्युरिटी थोडीशी टाईट होती, चेकिंग वगैरे होते. तर दाखवते तुम्हाला कशा प्रकारे आतमध्ये चेकिंग वगैरे झाल्यानंतर काय मंदिराचा परिसर आहे, आसपास कसे काही झाडं झुडपं आहेत व कसं न नक्षीकाम कोरीवकाम त्या मंदिरामध्ये केलं गेलं आहे. तर व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. तर हा मंदिराचा फर्स्ट लुक आहे.
ते अशा प्रकारे बाहेरून दिसतंय राधेकृष्णांचं मंदिर Iskcon temple Thane जिल्ह्यातील बाळकुम येथे आहे. तर खूप छान प्रकारे कोरीव काम केलंय मंदिरामध्ये. ठिकठिकाणी नक्षी दिसत आहेत. सगळे पिलर्स, सगळे खांब जे आहेत मंदिराचे ते पूर्ण नक्षीकाम केलेले आहेत. खूप सुंदर रचना केली गेली आहे मंदिराची, नक्कीच तुम्हाला आवडेल. तर मंदिराच्या ठिकठिकाणी कानाकोपऱ्यात आम्हाला वेगवेगळ्या कोट्स दिसले, म्हणजे काही विचार लिहिलेले आहेत, भगवद्गीतेतील काही लाईन्स लिहिल्या गेलेल्या आहेत. तर त्यातील एक लाईन मला आवडली आहे, मी तुम्हाला दाखवतो. तर ही आहे ती लाईन. तर या लाईनचा अर्थ असा आहे की जेव्हा जेव्हा धर्माचा ऱ्हास होईल, अधर्म वाढेल, तेव्हा तेव्हा मी पुन्हा अवतार घेईन. हे श्रीकृष्णांचं भगवद्गीतेतील वाक्य या ठिकाणी कोरलं गेलं आहे. मंदिराच्या ठिकठिकाणी अशी सारी वाक्य रचना केली गेली आहे.
तर जसा आतमध्ये प्रवेश केला तर सर्वात प्रथम आम्हाला अन्नदान दिसलं, ज्या ठिकाणी अन्नासाठी आपण दान करू शकतो. अन्नदानासाठी नावं द्यावी लागतात. तर आपण भाविकांसाठी, इथल्या येणाऱ्या भाविकांना आपण अन्नदान करू शकतो. तर नंतर आपण <clears throat> गेलो मंदिराच्या आतमध्ये. तर मंदिराच्या आतमध्ये ठिकठिकाणी खांबांवरती सगळ्या एक बारीक नक्षीकाम केलं गेलं आहे. बघून मन अगदी प्रसन्न वाटलं. तर असा काहीसा आहे मंदिराच्या आसपासचा परिसर. खूप घनदाट जंगल म्हणता येणार नाही, पण एक योग्य प्रकारची वनराई येथे निर्माण केली गेली आहे. खूप सुंदर वाटतं हिरवगार व वनामध्ये असं मंदिर वसलेलं पाहून. तर इथलं खास वैशिष्ट्य म्हणजे इथलं मन वेधून घेणारं कोरीव नक्षीकाम. हे खांबांच्या इथे वेगवेगळ्या प्रकारचे हत्तींचं कोरीव काम, हे घुमटाला पूर्ण केलेलं कोरीव काम, इथलं छान असं लक्ष वेधून घेतं. खूप प्रसन्न वाटतं. म्हणजे मी भारावूनच गेलो आल्यावरती की एवढं बारीक नक्षीकाम कशा प्रकारे केलं गेलं असेल. तर पाहून मी आश्चर्यचकित झालो. तर तुम्हाला देखील आवडेल, नक्की व्हिजिट द्या या मंदिरला. तर आमचं इथे येऊन नशीब चांगलं होतं की आम्हाला भोग Aarti अनुभवायला मिळाली. तर सर्व भक्तजन तल्लीन होऊन इथे भोग आरतीचा आस्वाद घेत होते. तर मी तर पूर्ण नक्षीकामच पाहत बसलेलो. वरती घुमटाला अशा प्रकारचे बारीक नक्षीकाम केलं गेलंय. सर्व खांबांना तुम्ही पाहिलात, बारीक नक्षीकाम केलं गेलंय. खूप लक्ष वेधून घेणारं असं हे Iskcon temple आहे, जे Thane जिल्ह्यामध्ये बांधलं गेलंय. तर थोड्या वेळानेच तुम्हाला Radha कृष्णांचं देखील दर्शन देतो.
तर फायनली आपली आतुरता मिटते. आता समोर राधाकृष्णाचं दर्शन घेऊन मन अगदी भारावून गेलं. खूप छान वाटलं, प्रसन्न वाटलं. एकदम सुंदर सुबक मूर्ती दोघांचीही बघून. तर राधाकृष्णांचं दर्शन घेऊन मी तुम्हाला भोग आरतीचा एक थोडासा अनुभव देतो, तर पाहून घ्या.
Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Rama, Hare Rama, Rama Rama, Hare Hare. Rama Rama, Hare Hare. Hare Krishna, Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Rama, Hare Rama, Rama Rama, Hare Hare. Hare Krishna, Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Rama, Hare Rama, Rama Rama, Hare Hare. सभी कहिए। Hare Krishna, Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Rama, Hare Rama, Rama Rama, Hare Hare. सभी।
तर मंदिराचं एक दुसरं वैशिष्ट्य आणि आकर्षून घेणारी एक गोष्ट म्हणजे ही भली मोठी समई. तर ही मंदिराच्या आतमध्ये गाभाऱ्याच्या बाहेर होती. तर खूप उंच अशी समई होती, सुमारे पंधरा फूट तरी असेल माझ्या अंदाजानुसार. तर सुंदर अशा समईने आमचं लक्ष मात्र नक्कीच वेधून घेतलं. तर खूप छान वाटलं अशा प्रकारचं नक्षीकाम, असे काही लक्ष वेधून घेणाऱ्या गोष्टी पाहून मन अगदी प्रसन्न झालं. तर गाभारा फिरून झाल्यावर म्हटलं बाहेरची एकदा फेरफटका मारूया. तर मंदिराच्या आसपासचा परिसर पाहायला गेलो तर सुंदर अशा झाडांच्या मध्ये मंदिर वसवण्यात आलंय.
तर या पूर्ण मंदिराचे बांधकाम हे सुमारे पावणे तीन एकरमध्ये केलं गेलं आहे. तर असं भव्य दिव्य असं मंदिर एका वर्दळीच्या शहराच्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतंय. शांततामय वातावरण, एक लक्ष वेधून घेणाऱ्या कोरीव काम, सुंदर सुबक मूर्ती, नक्कीच छान वाटतं. तर मंदिराच्या आवारात आसपास असे गार्डन्स देखील होते छोटे छोटे, ज्या ठिकाणी जाऊन नक्कीच असं शांतता वाटते. तर खूप सुंदर ग्रीनरी आपल्याला पाहायला मिळाली नं मंदिराच्या आसपास. खूप मेंटेन ठेवलं गेलंय. नवीन बांधकाम आहे. तर समोरच एक श्रीकृष्णाचा पाळणा देखील पाहायला मिळाला, जिथे अन्नदान अन्नछत्र होतं त्या ठिकाणी.
तर मंडळी, आता आम्ही आहोत Iskcon टेम्पलमध्ये. तर हा असा काहीसा व्ह्यू आहे टेम्पलमधील. तुम्हाला बाकीचे टेक्स्ट दाखवतो मी.
तर आतून फिरून झाल्यानंतर म्हटलं बाहेरचा व्ह्यू दाखवूया तुम्हाला. तर बाहेरचं बांधकाम हे अशा प्रकारे काहीसं दिसत होतं. अ, कळस पाहायला गेला तर खूप उंचावरती होता. पूर्ण मंदिराचं नक्षीकाम बघा किती सुंदर प्रकारे केलं गेलंय. मला तर प्रश्नच पडला की एवढं बारीक नक्षीकाम कशा पद्धतीने केलं गेलं असेल. त्या कारागिरांना नक्कीच विशेष प्रकारची मेहनत लागली असेल. खरंच त्या कारागिरांना सलाम. तर एंट्रन्सवरतील भाविकांचं लक्ष वेधून घेण्यासाठी अशा प्रकारचं काहीसं ग्रीनरीमध्ये सिंह, हत्ती यांचं एक स्टॅच्यूज पाहायला मिळाले. गोरिला देखील होता. खूप छान वाटलं. एंट्री केल्या केल्या आम्हाला उजव्या बाजूला हे मिळालं आणि ते अन्नाची सोय देखील आहे, म्हणजे फूड क्वार्टर्स आहे, जिथे एक रिझनेबल रेट्समध्ये आम्हाला अन्न दिसलं. तर मंडळी, हे होतं Thane जिल्ह्यातील Iskcon temple. तुम्हाला आवडलं असल्यास नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशा एका नवीन छान व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. बाय.